श्री गुरुदेव दत्त. हे पहा, आज आमचे शिरूर तालुक्याचे नेते बी जे पीचे राहुलदादा पाचरणे यांचं इथं आगमन.
आज शिरूर न्हावरा गटाचा गाव भेट दौरा आंबळे या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
झालं.
तरी पाचरणे ताई व आमचे खंडागळे हे आज दौऱ्यासाठी उपस्थित झालेत पहा. आणि आता महेश काका यांच्या इथं चहा पाणी वगैरे घेऊन दौऱ्याला सुरुवात करणार आहे.
आमचे पंचायत समितीचे न्हावरा गट उमेदवार सागर दादा खंडागळे यांच्या आज इथं आंबळे इथं प्रचार दौऱ्यासाठी ओ आगमन झाले पहा त्यांचं. <laughs> हे पहा, आता प्रचार दौऱ्यासाठी निघाले पहा.
प्रचाराला आता स्टँडपासनं सुरुवात झाली आणि सर्व गावातील भाजपचे कार्यकर्ते महेश काका, संजय बापू बेंद्रे हे बघा उपस्थित आहेत. शीतलताई, मालतीताई आणि <clears throat> दादा खंडागळे, सागरदादा खंडागळे हे आता दौऱ्याला सुरुवात झाली. आता पहिलं आता हे पहा आमचे पहिले आमच्या घरापासून सुरुवात झाली पहा इथं तानाजी बेंद्रे. असाच आता संपूर्ण गाव भेट दौरा आता सुरू झाला.
हे पहा आता इथून
सागरदादा खंडागळे आणि मालतीताई या जिल्हा परिषद उमेदवार आहेत आणि सागरदादा खंडाळे हे पंचायत समिती हे आमचे तलाठी भाऊसाहेब चौधरी दादा यांची भेट घेण्यासाठी पहा इथं मालतीताई आणि सागरदादा इथं आले बा.
हा येतो. हे पहा, हे आमचे कार्यकर्ते मंडळी आहेत आणि हे चौधरी साहेबांच्या इथं आल्यात पहा. तर हे सगळे माणसं आपलीच आहेत.
तर थोडंसं छोटंसं फोटो सेशन करण्यात आलं. तर खरोखर हे आमचे गावचे कार्यकर्ते आहेत. हे आमचे मामा ॲड ॲडव्होकेट अशोक संकपाळ साहेब.
मामा आलेच पहा इथं आणि आमचे भाजपचे कार्यकर्ते, ते मामा ना आम्ही सगळे एकच आहेत. आणि हा आमचे पण मामा आहेत ना, हे आमचे पण मामा आहेत हे.
हां, तर हे आता म्हणजे सब आता ओळखीचीच मंडळी इथे हे सगळे इथं उपस्थित आहेत पहा.
तर आमच्या या कार्यालयाचं आज उद्घाटन होतं, परंतु आज हे थोड्या बोर्डची जरा चुकी झाली, त्यामुळं इथं कॅन्सल केलं.
आणि हे बघा आमचं एक नवीन आता उद्घाटन आहे बघा या कार्यालयाचं.
तर या कार्यालयात इथं आज सगळे आमचे कार्यकर्ते आलेत.
तर हे आमचं इथं स संपर्क कार्यालय पहा, इथं उद्घाटन होणार आहे. तर आमच्या मालतीताई पाचरणे इथं आज आल्या पहा आमच्या ऑफिसला भेट
पण आमचा थोडा बोर्ड जरा चुकीचा झाल्यामुळं ते आज बोर्ड लावलं नाही. पण आज इथं कार्य आमचे मालतीताई आणि खंडागळे आणि आमचे संपूर्ण भाजपचे कार्यकर्ते बघा इथं हे आमचे सरपंच मॅडम या संपूर्ण इथं उपस्थित आहेत बघा.
सांगितलं सांगितलं हे आमचे सरपंच आंबळेगावचे
आज इथं आमच्या कार्यालयाला त्यांनी आज सगळ्यांनी भेट दिली आणि इथं आता चहा वगैरे त्यांना चहा पाण्याचं जरा नियोजन केलेलं आहे.
बेंद्रे.
हे बघा, हे आमचे सागरदादा खंडागळे आणि मालतीताई पाचरणे आणि या बघा त्या कार्यकर्ते आहेत.
हे पहा, हे तुम्ही बसा बसा काका
हे आमच्या चौधरी तात्याची म्हणजे त्यांना ते जरा त्यांनी आतमध्ये जरा बोलवलं.
या ना, बसा बसा. सुनबाई आणि आमचे सागरदादा खंडागळे पंचायत समितीचे उमेदवार,
महेश काका हे आमचे जोडीदार आहेत, चौधरी तात्या पण आमचे जोडीदार आहेत.
हे आमचे काका अध्यक्ष.
तर आम्ही पक्के भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही संपूर्ण नियोजन केले कार्यालयाचं.
हे पहा, हे आमचे आंबळ्याचे भाजपचे कार्यकर्ते महिला आहेत पाया आणि आज दुपारपर्यंत इथं प्रचार केला यांनी आणि आता इथं दुपारचं जेवण करून परत आता प्रचाराला निघालेत बा.
हे आता आम्ही जेवण करण्यासाठी गेलो तर आमचे या दुकानदार बाईला वेळ मिळाला आज यायला, धन्यवाद त्यांचे मानले पाहिजे.
ह्या आमच्या सरपंच बघा, माजी सरपंच, महिला सरपंच बघा आमच्या आंबळ्याच्या बेंद्रे.
सामाजिक कार्यकर्ते.
या अक्का,
हा, आणि हे सगळे सामाजिक कार्यकर्ते, ह्या आमच्या नानी आहेत, ह्या पण चांगल्या ज्येष्ठ नेते आहेत आमच्या सगळ्या महिलांच्या.
या नाणे ज्येष्ठ कार्यकर्ते.
हा हा, शुभांगीताई गायकवाड.
शुभांगीताई गायकवाड.
परत आणखीन आमची अक्का, आम्ही वहिनी म्हणतो पण कोणी अक्का म्हणते, त्यामुळे आम्ही अक्काच म्हणतो.
आता परत आम्हाला दौऱ्यासाठी जायचे,
ह्या आमच्या सदस्य ग्रामपंचायतच्या माजी. धन्यवाद.
जेवण करण्यासाठी इथं आलो होतो आम्ही. आणि बघा आता ऑफिसमध्ये इथे बोर्ड धरलाय बघा आमच्या
हे पहा आमचे उमेदवार पाचरणे ताई आज आल्यात पहा ऑफिसमध्ये आज.
पाहुणीबाईंनी, कार्यकर्त्यांनी.
तर सर्व कार्यकर्ते मंडळी, त्यांच्या महिला वर्ग संपूर्ण इथं आज आंबळेगावला भेट देण्यासाठी आले पहा.
हे संजय आप्पा बेंद्रे हे भाजप कार्यालय आणि इथं कार्यालयीन <clears throat> कार्यालयीन प्रमुख म्हणून माझा इथं बोर्ड आहे पहा. आणि कार्यालयाची जागा मला चौधरी तलाठी भाऊसाहेबांनी.
घ्या घ्या चहा घ्या.